हॅलो नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की ज्यावेळेस आपलं यूट्यूब चॅनल आपण ओपन केलं तर त्यावेळेस आपण आंब्याची झाडं लावण्याचा निर्धार घेतला होता आणि 2 वर्षापूर्वी आपण 8 आंब्याची झाडं, केशर आंब्याची झाडं आपण लावलेली होती आणि 2 वर्षानंतर बघू शकता मित्रांनो आपले आंब्याचे झाड किती मोठे झालेले आहे. झाडे लावताना मित्रांनो आपण JCBने बांधावरती एक चारी खणली होती व चारीमध्ये आपण 8 झाडे लावली होती व त्याला पाईपलाईनने ठिबकचा पाईप जोडून त्याला पाण्याची सुविधा आपण केलेली होती. त्यामुळे मित्रांनो ह्याला कंटिन्युअसली पाणी भेटत गेलो व आंब्याचे झाडं 2 वर्षामध्ये मित्रांनो एवढे मोठे झालेले आहे, बघू शकता मित्रांनो. तर तुम्ही देखील ही सिस्टीम करून आपल्या शेतावरती बांधावरती आंब्याचे झाड लावू शकता. आणि 8 झाडे लावलेले होते मित्रांनो आपण आणि त्याचे एवढे मोठे आज 2 वर्षानंतर ग्रोथ झालेले आहे. आणि एक आपण गावरान लावलं होतं त्याच्यामुळे ह्याची एवढी ग्रोथ झालेली नाही मित्रांनो. पण केशर आंब्याची ग्रोथ मात्र मित्रांनो खूप मोठी झालेली आहे. कमीत कमी पुढच्या वेळेस मित्रांनो एका आंब्याला 150 ते 200 आंबे लागण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो तुम्हाला तर माहीतच आहे, आंबा हे फळ असं आहे की या पृथ्वीतलावर कोणत्याच माणसाला, आणि जर आपल्या शेतामध्ये आंब्याचे झाड असेल तरच आपल्या शेतीला किंमत आहे मित्रांनो, नाहीतर काहीही किंमत नाही आपल्या शेतीला. त्यामुळे आपल्या शेतीमध्ये बांधावर किमान 2-4 आंब्याची झाडं तरी आपण लावली पाहिजेत मित्रांनो, जेणेकरून आपल्या पुढच्या पिढीला आंबा फळ हे खाण्यासाठी उपयुक्त ठरेल. त्यामुळे व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो thank you. आणि बघू शकता मित्रांनो आपण कशा पद्धतीने आपण आंब्याची झाडं जोपासली आहेत, बघू शकता मित्रांनो.